दहावी–बारावी प्रमाणपत्रे आता पूर्णपणे ऑनलाईन, विद्यार्थ्यांचा त्रासाला पूर्णविराम. महाराष्ट्रातील दहावी–बारावीच्या प्रमाणपत्रांसाठी मंडळ कार्यालयाचे फेरे मारण्याची वेळ आता संपली आहे. राज्य शिक्षण मंडळाने प्रमाणपत्र मिळवण्याची संपूर्ण प्रक्रिया डिजिटल केली असून विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मार्कशीट, डुप्लिकेट प्रमाणपत्र, तात्पुरते प्रमाणपत्र किंवा स्थलांतर प्रमाणपत्र आता सर्व काही ऑनलाईन मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही प्रकारच्या प्रमाणपत्रासाठी मंडळाने एक समान 500 रुपये शुल्क निश्चित केले आहे. त्यामुळे पूर्वी विभागनिहाय शुल्कातील असमानता आणि गोंधळ दूर झाला आहे. ऑनलाईन अर्जासाठी विद्यार्थ्यांना केवळ आधार क्रमांकाची आवश्यकता असून OTPद्वारे त्यांची ओळख पडताळली जाणार आहे. कागदपत्रे, ओळखपत्रे किंवा शाळेची शिफारस देण्याची सक्ती आता रद्द करण्यात आली आहे. राज्य मंडळाने 1990 पासूनचा दहावी–बारावीचा सर्व डेटा डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे जुन्या विद्यार्थ्यांनाही प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कार्यालयीन दिरंगाईचा सामना करावा लागणार नाही. अर्ज मंजूर झाल्यानंतर प्रमाणपत्राची मूळ प्रत विद्यार्थ्यांच्या पत्त्यावर स्पीड पोस्टद्वारे घरपोच पाठवली जाणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा अधिक उपयुक्त ठरणार आहे. डुप्लिकेट मार्कशीटची प्रक्रिया देखील पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आली असून त्यामुळे रांगा, विलंब आणि कागदोपत्री त्रास टाळणार आहे. या डिजिटल उपक्रमामुळे प्रमाणपत्र प्रक्रिया त्वरित, सुलभ आणि पारदर्शक बनली असून विद्यार्थ्यांचा वेळ, पैसा आणि श्रम मोठ्या प्रमाणात वाचणार आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.